मेष, कुंभ आणि मीन या तुमच्या राशी असतील तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघायला पाहिजे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत मेष, कुंभ आणि मीन राशीतील व्यक्तींचे भाव, साडेसाती आणि पुढे त्यांच्या जीवनावर होणारा परिणाम. जर साडेसाती तुमच्या राशीवर सुरू असेल आणि अर्थातच मेष, कुंभ आणि मीन बारा राशींमधून या तीन राशींवर साडेसाती सुरू आहे, तर कसे असतील येणारे पुढचे दिवस यांच्यासाठी हे आपण जाणून घेणार आहोत. तुमची मेष, कुंभ, मीन या राशी असतील तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा. मित्रांनो, आधी जाणून घेऊया मेष राशीबद्दल. मेष राशीला शनी साडेसातीचा पहिला टप्पा सुरू आहे, जो दोन हजार पंचवीस पासून सुरू झालेला आहे. म्हणजे तुमचे अजून साडेसात वर्ष बाकी आहेत साडेसाती पूर्ण होण्यासाठी. मीन राशीला साडेसातीचा दुसरा टप्पा सुरू आहे, जो दुसरा टप्पा दोन हजार पंचवीस पासून सुरू झालेला आहे. म्हणजे तुमचे पाच वर्ष बाकी आहे साडेसाती संपायला. कुंभ राशीला शनी साडेसातीचा तिसरा टप्पा सुरू आहे, जो दोन हजार सत्तावीस मध्ये संपणार आहे. म्हणजे तुमचे अजून अडीच वर्ष बाकी आहेत साडेसाती संपायला. शनी साडेसातीचा प्रभाव राशींवर वेगवेगळ्या प्रकारे पडत असतो. या काळात व्यक्तीला अनेक अडचणी आणि समस्यांना सामोरे जावे लागते, जसे की कामात अडथळे, आर्थिक नुकसान, आरोग्याच्या समस्या आणि मानसिक ताण. शनी साडेसातीमध्ये व्यक्तीला अधिक जास्त मेहनत करावी लागते आणि यश मिळवण्यासाठी खूप जास्त प्रयत्न देखील करावे लागतात. मित्रांनो, या काळात मेष राशीच्या लोकांनी त्यांच्या आरोग्यावर विशेष लक्ष द्यावे, कारण त्यांना थकवा, मानसिक ताण जाणवू शकतो. त्यांना कामात अडथळे येऊ शकतात, पण मेहनत केल्यास त्यांना यश नक्की मिळेल. मेष राशीच्या लोकांनी संयम आणि सातत्याने काम करत राहावे. शनी देवतेची पूजा करावी, शनिवारच्या दिवशी व्रत करावा, याने त्यांना लाभ होईल. मेष राशीसाठी तुमच्या व्यक्तिमत्व अधिक बळकट होईल, पण मनात संयम तुम्ही ठेवायला पाहिजे. आर्थिक स्थिरतेसाठी खर्चावर नियंत्रण आवश्यक आहे. विवाह आणि नातेसंबंधांमध्ये काही अडचणी तुमच्या आयुष्यात येऊ शकतात. कुंभ राशीबद्दल बोलायचं झाल्यास तर कुंभ राशी ही शनीची राशी आहे. या राशीतील लोक बुद्धिमान, स्वतंत्र आणि क्रांतिकारक असतात. पण साडेसातीचा प्रभाव हा कुंभ राशी सुद्धा वगळत नाही.
त्यांना सुद्धा मानसिक ताण, तणाव, त्यांच्या चिंता वाढू शकतात. कामात आणि संबंधांमध्ये काही चढउतार त्यांच्या येऊ शकते. आध्यात्मिक आणि धार्मिक मार्गाने समाधान त्यांनी शोधावे. परंतु एक गोष्ट कुंभ राशीसाठी चांगली आहे की ती म्हणजे कुंभ राशी ही शनीची राशी म्हणून ओळखली जाते, शनीची आवडती राशी म्हणून ओळखली जाते. आणि कुंभ राशीच्या लोकांनी पहिला टप्पा, दुसरा टप्पा पार केलेला आहे. आता ते आलेले आहेत तिसऱ्या टप्प्यात, म्हणजे शेवटच्या अडीच वर्षात. आणि असं मानलं जातं की पहिल्या टप्प्यापेक्षा आणि दुसऱ्या टप्प्या टप्प्यापेक्षा हे शेवटचे जे अडीच वर्ष असतात, तिसरा टप्पा जो असतो तो समाधानकारक, सुखात असतो. कारण जे आपण सोसलं आहे, जे भोगलं आहे, ज्या पीडेतून, ज्या संकटातून, अडचणीतून आपण ह्या अडीच अडीच पाच वर्षातून आलेलो आहोत, तर इथे त्याची परतफेड शनी महाराज करत असतात. म्हणजे जे गमावलं आहे ते कमवण्याची संधी या शेवटच्या अडीच वर्षात येते. आणि असं मानलं जातं की या शेवटच्या अडी अडीच वर्षात शनी भरपूर काही देऊन जातात. पुढ जे पुढचे पाच वर्ष गेले त्यामध्ये आपल्या खूप परीक्षा घेतल्या गेल्या, पण शेवटच्या अडीच वर्षात शनी महाराज सगळं काही देऊन जातात. फक्त आपली मेहनत तेवढी पाहिजे आणि चांगले कर्म पाहिजे, मग सगळं काही व्यवस्थित होतं. म्हणून कुंभ राशीला तेवढी चिंता करण्याची गरज नाहीये. मेष राशीला चिंता करण्याची गरज आहे, कारण त्यांचा आत्ताशी पहिला टप्पा सुरू झालेला आहे आणि पहिला टप्पा हा कठीण मानला जातो. या काळामध्ये शनी महाराज शिकवतात, भरपूर गोष्टी शिकवतात, कर्मानुसार शिकवतात. म्हणून त्यांनी थोडं काळजीपूर्वक बोलणं, काम करणं गरजेचं आहे. निर्णय घेणं सुद्धा गरजेचं आहे, कारण चुका आपल्या हातूनच होत असतात. आता मीन राशीबद्दल बोलायचं झाल्यास तर या राशीतील लोक संवेदनशील असतात, भक्तिपूर्ण असतात, कलात्मक असतात आणि साडेसातीचा काळ मीन राशीसाठी भावनिकदृष्ट्या आव्हानात्मक ठरू शकतो. मनात अस्वस्थता, भीती वाटू शकते. आर्थिक बाबतीत सावधगिरी बाळगणं आवश्यक आहे. आध्यात्मिक साधना, ध्यानाचा त्यांना मोठा लाभ होऊ शकतो. घरगुती आणि कुटुंबातील आनंद त्यांचे वाढू शकतं. शिक्षण आणि सर्जनशीलतेत प्रगती होईल. कठीण प्रसंग येतील, पण तोडगा नक्की निघणार आहे. मीन राशीबद्दल बोलायचे झाल्यास तर मेष राशीपेक्षा मीन राशीला थोडा कठीण प्रसंग कमी येऊ शकतो, कारण यांचा दुसरा टप्पा सुरू आहे. पहिल्या टप्प्यापेक्षा दुसरा टप्पा हा थोडासा कमी अडचणींचा असतो, पण कर्मानुसार महाराज शनी महाराज फळं देत असतात. म्हणून आपले कर्म मेष, कुंभ, मीन या तीनही राशीच्या लोकांनी आपले कर्म चांगले ठेवा, सगळं काही उत्तम होईल. शनी शनी साडेसातीला घाबरण्याची काहीच गरज नाही. शनी महाराज आले आले आपल्या राशीमध्ये बसले आणि सगळं वाईट करतील असं बिलकुल होत नाही. तुमचे कर्म वाईट तर तुम्हाला फळं वाईट मिळतील, तुमचे कर्म चांगले तर तुम्हाला चांगले फळं मिळतील. भरपूर लोकांच्या साडेसातीमध्ये पहिल्या वर्षापासून तर साडेसात वर्षाचा कालावधीत सगळं काही भरभरून त्यांना मिळतं, सगळं काही त्यांचं चांगलं होतं आणि ते बोलता माझ्यासाठी तर साडेसाती लकी होती, चांगली होती. ते कशासाठी? कारण त्यांचे कर्म चांगले होते. जर आपण वाईट कर्म करू, वाईट विचार करू, वाईट मार्गावर असू तर आपलंसुद्धा वाईट होईल.
आणि आपण चांगले मार्गावर असू, धार्मिक मार्गावर असू, देवाचं नाव घेत असू, चांगले विचार करत असू तर आपलंसुद्धा खूप चांगलं होईल. आतापेक्षा तर अजून खूप चांगलं होईल, म्हणून घाबरण्याचं काही गरज नाही आणि भीतीदायकसुद्धा काही नाही. फक्त शनी महाराजांचे दर्शन करत राहा, हनुमान मंदिरात जाऊन बजरंगबलीचे दर्शन करत राहा, दर शनिवारी हनुमान चालिसाचे पठण करत राहा, सगळं काही चांगलं होईल. मेष, कुंभ, मीन या तीन राशी आहे, यांना साडेसाती सुरू आहे. घाबरू नका, सगळं व्यवस्थित होईल. फक्त हनुमान आणि शनिदेवाचे दर्शन आणि त्यांचा जप करत राहा. श्री स्वामी समर्थ.